ऑपरेशन केलं ना, सिंदूर ऑपरेशनच आहे तो सुद्धा. एका डीप स्टेटला गजाआड केलं. कोण? वांगचुंग चुंगचुंग, लक्षात येते का? तो सुद्धा एक डीप स्टेटचा एक असेट होता. आता I love dot dot मधील जे कार्यकर्ते होते, उत्स्फूर्त कार्यकर्ते, त्यांना सुद्धा गजाआड केलेलं आहे. माहिती आहे का? डीप स्टेटचे एक मुल्ला मौलवी, माहीत असेल ना तुम्हाला? हे सुद्धा एक काय आहे तर सिंदूर ऑपरेशनचा एक भाग आहे. असे सिंदूर ऑपरेशनचे अनेक भाग भारतात, या देशात अंतर्गतरित्या सुद्धा चालू आहेत आणि विदेशी पातळीवर सुद्धा चालू आहेत. आहेत ना चालू? अनेक आहेत. त्यामधील हा एक POK.